नमस्कार सर्वांना. आज आहे रविवार आणि आज 8 दिवस झालेले आहेत लग्न होऊन. तर आज आम्ही चाललेलो आहे काकींच्या घरी. काकी म्हणजे माझे लहान चुलते आहेत, तर त्यांच्याकडे जेवणासाठी नवरा नवरीला बोलवलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर कुलवरी म्हणून आम्हाला सुद्धा बोलवलेलं आहे. तर आम्ही जाणार आहेत. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत.
पहिले काय लागेल झालं उडवले काय तुम्ही?
ए, ह्या रसण्याचं एक पाकिट राहिले तेवढं न्यायचं सामान तुम्हाला
ही सोडा, हे बरणी तर खिची दळू का?
तर
हां, अजून.
ह्या आहेत आमच्या काकी.
हां, रोज बघतोय आम्ही.
मोठा हास आहे ना.
ठीक आहे. मतदान करून जाऊ का मग? मतदान करून जायचं ना मग.
मतदानासाठी एक दिवस जायचं.
काय काय आता?
ऑलरेडी ह्या हळूहळू झालं
सगळे गणपती बाप्पा. चपाती बरोबर खा. तुला काय देऊ रे? बघ, तुला काय देऊ? तू भाजी चपाती खाते, भात देऊ का?
तिखटच लागतं.
बघती बघ, एवढं देऊ. सविता, बस का तू? काय ताट केलेलं साडी परत
चलो हम डालते हैं.
सांडल.
तसं नाही करायचं.
सांडायचं नसतंय ते.
हो गया.
असं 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 कर मला.
घाल साडी, पिको फॉल कर. थांब थांब, मी दुसरं हे देते तुला. कविता, इकडे थांब, मी ते ह्याला इकडं बघू, इकडे.
खरबा खरबा. आहे तर पिकलं नाही.
ए, इकडे कुठे टाकलं एक अजून ह्यातलं?
धरा.
तुला ही आवडली होती ना साडी? बघ, कलर बघायचा दुसरा पाहिजे.